सखी नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या तुला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. खरं तर मी असं म्हणेन, जागतिक महिला दिन हा एक दिवसाचा असायला नको आहे, कारण जी महिला काम करते, आज वर्किंग वुमन असेल किंवा हाऊसवाईफ असेल, तिचं 365 दिवस हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा व्हायला हवा, या मताची मी आहे. आणि मैत्रिणींनो, मी एक आज तुम्हाला इथे ज्या चॅनल थ्रू तुम्हाला माझा मेसेज पोहोचवती आहे, त्या चॅनलच्या संयोजकांनाही माझं असंच सांगणं असेल की हा जो जागतिक महिला दिवस आहे हा खरं तर आमच्या महिलांच्यासाठी हा रोजचाच दिवस आहे. रोज आम्ही आनंद व्यक्त करतो, दुःखात असतो, पण आम्ही सक्षम आहोत. आम्ही ताकदीनं प्रत्येक येणाऱ्या प्रसंगाला तोंड देत असतो. तर आज माझ्याकडे तुमच्याकडून जी अपेक्षा आहे ती एक उद्योजक महिला या अनुषंगानं तुम्ही मला भेटलेला आहात. तर उद्योजक महिला म्हणून मी तुम्हाला हेच सांगू शकेन मैत्रिणींनो, खरं तर तुम्ही नोकरी ह्या चाकरमानीकडे वळण्यापेक्षा खरंच उद्योजिका व्हा. उद्योजिकेमध्ये उद्योजकता करताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे, कारण मी स्वतः जॉब पण केलेला आहे आणि आता उद्योगिनी म्हणून पण एक चांगलं काम पण करते आहे. तर मला आलेला अनुभव मैत्रिणींनो हाच सांगते आहे की जेव्हा आपण उद्योजक म्हणून काम करतो तेव्हा आपण आपल्या जसं घरात राणी आहोत तसंच आपण उद्योजक आपल्या धंद्यामध्ये पण या ठिकाणी राणीच असतो. आपण निर्णय घेत असतो आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी आपल्या सोबत असणारे लोकं करत असतात. तर मला असं वाटतं की तुम्ही उद्योजक व्हा, कारण उद्योजकतेतून तुमची जी काही प्रगती आहे ती खरंच खूप चांगली आहे. ती स्वतःसाठी पण आहे, समाजासाठी पण आहे आणि देशासाठी पण आहे. पण चाकरमानी होतो तेव्हा आपण फक्त संकुचित होतो, आपण तेवढाच आपलं विश्व होतं. पण उद्योगामध्ये तुम्हाला तुमच्यासमोर मोठं अथांग आकाश पसरलेलं असेल, तुम्ही फक्त गवसणी घालायची आहे. तर सखी मी हेच सांगेन. आणि माझा जर का उद्योजकतेचा प्रवास बघितला तर गेली 18-19 वर्ष मी साडी ह्या व्यवसायामध्ये आहे. जॉब बघत बघत मी साडी व्यवसाय केलेला आहे. विशी संकल्पना मी कोल्हापुरात राबवली आणि आज छोटंसं रोप लावलेलं त्याचा हा वटवृक्ष झालेला आहे. 7 वर्षामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये शुभांगी सिल्क साडी आणि बुटीक हे वेगळ्या पद्धतीनं नावारूपाला आलेलं आहे. तर सखी, उद्योग करताना किंवा उद्योजिका होताना आपल्याला संघर्ष तर करावाच लागतो, कारण संघर्षातच आपल्याला यशाची पाळेमुळे रोवलेली आहेत. तर संघर्षातूनच जे काही हातात येतं ते खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला माझं एकच म्हणणं असेल की उद्योग करताना आपल्याला आपण सगळ्या गोष्टी सांभाळू शकतो. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला एक 8 तासाची ड्युटी असते, पण उद्योगाच्या ठिकाणी तुमच्या सोयीप्रमाणे, तुमच्या वेळेप्रमाणे वेळ काढून तुम्ही उद्योगाला वेळ देऊ शकता. राहिलेला वेळ तुमच्या समाज, तुमच्या म्हणजे संसाराला, मुलांना आणि इतर गोष्टींना देऊ शकता. आणि उद्योगातून अजून एक महत्त्वाचं काय होतं की उद्योगातून तुमची कल्पनाशक्ती लावून तुम्ही त्या उद्योगाला अजून चांगल्या पद्धतीनं वाढवू शकता. तर सख्यानो, मी आज तुम्हाला हेच सांगू इच्छिते की खूप चांगलं खूप काही करण्यासारखं आहे, फक्त आपलं त्याकडे लक्ष नाही आहे. तुम्ही त्या एखादं जर का तुमच्याकडे काही वेगळा गुण असेल तर त्या गुणाला तुम्ही छान, म्हणजे जसं आपण दगडाला देवपण येण्यासाठी त्याला टाकीचं घाव देतो, तसं तुमच्या गुणाला तुम्ही घाव द्या. तुमचा जो काही वेगळा गुण आहे त्या गुणावरती काम करा आणि ते उद्योगात उतरवायचं. मला तर असं तुम्ही त्याचं काम करायला हवं, कारण उद्योगातून खूप चांगल्या पद्धतीनं आपण प्रगती करू शकतो. संघर्ष हा कुणाला नाही आहे, संघर्ष हा प्रत्येकालाच आहे. पण जेव्हा तुमचा आता छोटा स्केलचा जर का उद्योग आहे, तुम्ही त्याला मार्केटची काय मागणी आहे, तुम्ही कशा पद्धतीनं क्वालिटी त्याला देऊ शकता, तुम्ही कशा पद्धतीनं त्याची म्हणजे क्वालिटीबरोबर क्वांटिटी मेंटेन करू शकता आणि या सगळ्या गोष्टी मेंटेन करताना तुमच्या लक्षात येईल की नक्कीच तुमचा उद्योग नावारूपाला येतो. यासाठी तुमची सचोटी, कष्ट करण्याची तयारी आणि योग्य बॅलन्स साधता आला पाहिजे. म्हणजे किंवा म्हणजे जसा आवक आहे तसंच तुमच्याकडून जावक व्हायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी केला तर तुमचा उद्योग नक्कीच चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. हा मी एक मूर्तिमंत शुभांगी एक उदाहरण आहे. तुम्हाला सख्यानो ज्या कुणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना माझी खरंच कधी कुठे गरज वाटली तर अवश्य मला कॉल करू शकता. संभाजीनगर इथे कोल्हापूरमध्ये माझं बुटीक आहे. तुम्ही नक्की या कुठल्याही उद्योगासाठी तुम्हाला काही माझ्याकडून गायडन्स हवा असेल तर मी नक्की देऊ शकेन. आज मला खरंच सांगायला आनंद वाटतो आहे की हे 7 वर्षामध्ये आमचा हा छोटासा उद्योग आज आम्ही एक्सपोर्ट लेवलला गेलेला आहे. मी एक्सपोर्ट करते आहे साडी. तर सखी, केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे. आणि म्हणूनच जागतिक महिला दिना दिवशी मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही नक्की करा, यश आपलंच आहे. धन्यवाद सख्यानो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.